Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
शेतकऱ्यांची मागणी काय की सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा आणि आदेश मात्र काढता एक बोलता एक. आज अजितदादा आले, करमाळ्यापासून, कोर्टीपासून, मुंगशीपासून, माढ्यापासून solapur ला गेले.
हां हां
त्याच्यानंतर फडणवीस साहेब आले, अख्खं मंत्रिमंडळ इथं आहे, मंत्र्यांचा महापूर आहे, पण मदतीचा दुष्काळ आहे.
हां हां
म्हणजे शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळायचा हा टाकलेला डाव आहे. एका बाजूला पाऊस शेतकऱ्याला हैराण करतोय, तर दुसऱ्या बाजूला फक्त फोटोबाजी आणि रील स्टार म्हणून मंत्री या ठिकाणी यायला लागलेले आहेत. की आता आपण थोडंसं प्रशासन कशी खिलवाड करतं शेतकऱ्याबरोबर ती.
हम्म,
मुंबईमध्ये एसीच्या ऑफिसमध्ये बसून बोलणं फार सोपं आहे, परंतु प्रत्यक्षात GR काढताना कशा खोड्या केल्या जातात त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतोय.
हम्म. काय कसला GR आहे?
हा GR आहे 17 तारखेचा, पण 17 तारीख याच्यावर आहे, पण जे कृषी विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्या हातात मात्र हा GR पडलेला आहे.
हम्म, हम्म,
हा आदेश जो पडलाय तो 18 तारखेला दुपारी पडलाय आणि तारीख काढली आहे 17.
हम्म. काय सांगतो काय GR?
तहसील कार्यालय madha नं हा आदेश काढलेला आहे की 33% पेक्षा जास्त अतिवृष्टी जिथं झालेली आहे त्या ठिकाणचे पंचनामे करायचे आहेत. परंतु मुळामध्ये पाणीच एवढं साचलेलं आहे की तुम्ही पंचनामा कशाचं करणार आहे? त्याच्यामध्ये अटी घातलेल्या आहेत, तत्वता, अंशता असे काही शब्दांचे छल असतात ते केलेले आहे. त्याच्यामध्ये असं दाखवतंय की ई पीक पाणी हे कंपल्सरी केलेलं आहे.
पण आज मुख्यमंत्री आलेले होते पाणी करत.
पण पालकमंत्र्याच्या PAनं 10 जरी फोन केला तरी काय फोन.
कोण आहे तुमच्या जिल्ह्याचे कोण?
पालकमंत्री jaykumar gore साहेब आहेत, त्यांच्या PAचा नंबर त्यांच्याकडनं घेतला, त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्याने अजिबात रिस्पॉन्स दिला नाही.
हा हा
ती शेवटी सकाळीच्या वेळेस पुन्हा रेस्क्यू टीम आम्ही स्वतः गेलो तिथं आणि स्वतः ती रेस्क्यू केली लोक.
किती लोक? 6 लोक.
6 लोक होती आणि रात्रभर मी फोन करत होतो तर दखल घेतली नाही.
हा सकाळी परत
पालकमंत्र्यांनी त्यांच्या PAने फोनची कसलीच दखल घेतली नाही. त्यांच्या मिसेसनी मला फोन नंबर दिला, पण पालकमंत्र्यांच्या त्या PAनं अजिबात दखल घेतली नाही. काळे म्हणून कोणतर PA आहेत.
पुणे लातूर महामार्गावर ridhore गावावरच्या सीना नदीच्या पुलावर मी थांबलोय आणि या पुलावरून तुम्ही बघा, अत्यंत भयावह दृश्य, भयावह रूप हे सीना नदीने धारण केलेलं आहे. ridhore गावामध्ये पाणी शिरलंय, ते मंदिर आहे, त्या मंदिराच्या सभोवताली पाणी आहे, तिकडे घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पाण्याचा वेग जर बघितलं तर कुणाच्याही मनात धडकी भरेल अशा पद्धतीनं हे पाणी आष्टी कडा किंवा त्या सगळ्या भागातून हा madha तालुक्यामध्ये येतोय. ridhore हे गाव madha तालुक्यातलं आहे, solapur मधलं आहे. तुम्ही बघा, जिथं नजर जाईल तिथपर्यंत सगळी झाडं तुम्हाला पाण्याखाली दिसत आहेत. इकडून काही ऊसाची शेतं आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. मी कॅमेरामॅन गोपाळ यांना विनंती करेन की या पुलाखाली ज्या वेळेला आपण इथे थांबलेलो आहेत, बरेच लोक थांबलेत, हे बघा या पुलाखाली सुद्धा पाण्याचं भयावह दृश्य आहे. काल या खालपर्यंत पाणी लागलेलं होतं असं ग्रामस्थ म्हणत होते. इथे सगळ्या पाण्याचा प्रवाह जो आहे सातत्याने वाढताना दिसतोय. समोर एक पूल आहे, त्या पुलाच्या खाली सुद्धा तुम्ही पाण्याची पातळी बघा. 8 दिवसांपासून इकडे पाणी सुरू आहे, पुराचं दृश्य दिसतंय, पण तरी सुद्धा या पुराच्या पाण्याचा वेग हा काही थांबलेला नाहीये. तिकडे सुद्धा शेती आहे ऊसाची, त्या शेतीमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण आपल्याला वाढताना पाहायला मिळतंय. एकूणच हे जेवढे दृश्य आहे या दृश्यामधून असं दिसतंय हे पाण्याचं पात्र हे अवाढव्य पद्धतीने वाढलंय, कारण पुराच्या पाण्याचा वेग आणि पाण्याची क्षमता किंवा इतकं पाणी आलेलं आहे की ज्यामुळं शेती, घरं किंवा सगळा हा परिसर पाण्याखाली गेला आहे. हे का घडतंय, कधीपासून घडतंय, नेमकं का घडलंय, आपल्याला इथल्या नागरिकांसोबत बोलायचं आहे जे इथं जमलेले आहेत. पुराच्या पाण्याच्या समस्यामुळे ते बाहेर पडलेले आहेत. ridhore गावचे सरपंच आपल्यासोबत आहेत. सर, हे का झालंय, कधीपासून झालंय आणि नेमकं काय काय नुकसान याच्यामध्ये झालंय?
मागील 5-6 दिवसापासून ही परिस्थिती चालू आहे आणि ही आता साईडला तुम्ही जी बघताय ह्याच्या खाली साधारण 15 फुटाखाली ऊस शेती आहे, केळीची शेती पूर्ण पाण्याखाली आहे.
हम्म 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 हम्म
आणि इथून जी घरं आहेत ते साधारण 60% गाव पूर्ण पाण्यामध्ये होतं कालपर्यंत.
हम्म हां हां
आज पाण्याला थोडा फ्लो कमी आहे, पाणी ओसरत आहे, पण इथं शेतकऱ्यांचं पूर्ण 100% नुकसान झालेलं आहे.
हां हां
नदीकाठच्या शेतकऱ्याचं तो 20 एकर ऊस आता सध्या पाण्यामध्ये आहे पलीकडं आणि भयावह परिस्थिती आहे.
हां.
प्रशासकीय मदत अजून गावापर्यंत काही पोचलेली नाही.
ही जी स्थिती तुम्ही सांगताय ही किती दिवसांपासून आहे?
साधारण 5 दिवस झाला आज ही स्थिती.
5 दिवस झाले.
हो, प्रशासकीय अधिकारी येऊन बघून जातात, पण तशीच भरीव काय स्वरूपात मदत झालेली नाही.
हम्म
पंचनामे अजून चालू करायचे आहेत, पंचनामे झालेले नाहीत.
हम्म हां
आणि आमच्या इथं जे आता अन्न पाण्याची जी मदत आहे ते आपल्या आमचे कारखाना विठ्ठलरावजी शिंदे, बबनराव शिंदे यांच्या पुढाकारानं आमच्या ह्या सगळ्या सबंध 7 ते 8 गावाला रोजचा सकाळी आणि संध्याकाळी शिजवलेलं अन्न कारखान्या थ्रू इथंपर्यंत पोच होते आणि तीच मदत आम्हाला त्यांची तेवढी आतापर्यंतची भरीव आहे.
हां हम्म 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 हम्म. काका, या पुढं तुम्ही तुमच्या काळात असा कधी पूर पाहिला होता का?
पाहिला होता पण एवढा नव्हता.
काय बदल दिसतो आताच्या ह्या पुरामध्ये?
जास्त आहे पाणी,
हा
भयान पाणी आहे आता. पहिलं एवढं नव्हतं. 1960-62ला एवढं पाणी नव्हतं, जास्त पाणी आहे, नुकसान जास्त आमचं नाही.
हा हा. तुमचं काही नुकसान झालं का या पुरामध्ये? तुमचं?
60 वर्ष झालं असं कधीच पाणी आलेलं नव्हतं.
हा
ही पहिल्यांदाच पाणी एवढं आलेलं आहे आणि पाणी आल्यामुळं भयंकर म्हणजे सगळेच शेतकऱ्यांचं वाटोळं झालेलं आहे.
हा हा
हां, गणेश पाणी गेलेलं आहे आणि पाणी भरपूर म्हणजे सगळ्यांचंच वाटोळं झालेलं आहे.
घरामध्ये पाणी होतं.
आणि ह्याच्यात कसं आहे, शासकीय मदत आत्तापर्यंत कुठली आलेली नाही किंवा कोणी आलेलं नाही. आलं गेलं तरी इथं गावात दिसतंयच की आम्हाला.
अहो पण आता हे पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री रस्त्यावर आहेत.
आले म्हणते ते वरनं येतेत जातेत बघून. आता आम्हाला काय इथं आलं तरच माहिती आहे. समजा इथं जर समजा बाबा गाव लेवलला आले किंवा इथं माहिती विचारली केली किंवा बघितली तर त्याचं काहीतरी महत्त्व कळतंय आम्हाला असं.
ही तक्रार महत्वाची घेतली पाहिजे. 5 ते 6 दिवस झाले, मी तुम्हाला सगळे दृश्य दाखवले. सरपंच सांगतात तुमच्या गावात किती नुकसान झालंय, पण तरी सुद्धा एकही शासकीय अधिकारी या गावामध्ये पोहोचलेला नाहीये, असे या ग्रामस्थांची तक्रार आहे.
कोणी सुद्धा आलं नाही, कोणी सुद्धा नाही.
गावं, घरं, शेती सगळं पाण्याखाली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे झाडून मंत्री हे मराठवाड्यात ग्राउंडवर आहे, पण तरी सुद्धा या गावातल्या madha तालुक्यातल्या गावातल्या नागरिक म्हणतायत कुठलाही अधिकारी पोहोचलेला नाही.
आम्ही स्थानिक लेवलला आमदारला इथल्याच आमच्या आपल्या माझ्या आमदारकडनं बोलून
ही अत्यंत गंभीर बाब आहे.
आम्ही
तुमचं काय नुकसान झालंय गावामध्ये?
आमच्या घरामध्ये आता सध्या पाणी आहे. इकडे मंत्री येऊन गेलेत, इथे खाली गाव आहेत दोन, दारफळ, निमगाव, इकडे येऊन गेले, इकडे गेले, पण इकडे कोण आहे?
कुठले कुठले मंत्री आले होते?
इकडे फडणवीस साहेब आलते आणि वर इकडं jaykumar gore आणि इकडं उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आलते.
तुमच्या गावात नाही आले असं?
अजिबात कोण आले ना. आमदार आले त्यांनी सुद्धा काय दखल घेतली ना.
हा
आमदार लोकलच्या आलते, खासदार आलते, पण कुठं काय झाले नुकसान, काय मदत वगैरे काय नाही.
हा हा
फक्त इथं स्थानिक जे आमचे आमदार आहेत ह्याचा टर्ममध्ये नसलेले बाबा दादा तेवढी काळजी घेतली.
हा हा
माझ्या आमदारांनी आम्हाला सहकार्य केलंय.
समजा जेवण वगैरे आज 2-4 दिवस झालं चालू आहे, सकाळ संध्याकाळ पाण्याच्या बिसलेरी बॉक्स पाठवून दिले, पण
हा. पण सरकार तर म्हणते आता पंचनामे सुरू झालेत, आता मदत होईल.
एकही पंचनामा झालेला नाही किंवा कुठला काय झालेला नाही.
हा
एक कुठलाच नाही पंचनामा नाही, काय नाही.
हा
आता माझ्या घरात सध्या पाणी एक 2 ते 3 फूट, अजून एकही अधिकारी पोहोचलेला नाही.
हा या या पुढे या.
त्यांचा गेला, ह्यांचा गेला.
कुणाचा कुणाचा मधला पाण्याखाली गेला? काय कुठं नुकसान आहे?
पूर्ण एक मजला पाण्यात गेलता, दुसऱ्या मजल्यावर पाणी आलतं.
एक पूर्ण मजला पाणी खाली, दुसऱ्या मजल्यावर.
हा, मग तुम्ही कसं वाचवलं स्वतःला?
सगळी बाहेर काढली आम्ही,
आम्हाला बाहेर काढलं हो हे लोकांनी सगळ्या.
हा
ट्रॅक्टर लावून बाहेर काढली.
ट्रॅक्टर लावलाय, माझ्याकडे ट्रॅक्टर होता, मी असा आडवा लावला, एक शिडी वापरली तिथे आणि शिडीवरून आम्ही येऊन ते साईडला रोडला पाच सहा झालो आणि दुसऱ्या घरी फॅमिलीला शिफ्ट केलं.
हा. एनडीआरएफच्या टीमा नव्हत्या का?
आले ना, अजिबात नाही. कारण सगळीकडे परिस्थिती अशी असल्यामुळे त्यांना बी आलत्या पहिल्या दिवशी, पण त्यांना प्रत्येक ठिकाणी अवेलेबल होतं ना, कारण यंत्रणा जिकडे तिकडे फांगली सगळी.
हा
पण हा लोकल खासदार आमदारांनी एकही काय केलेलं नाही इथं.
साहेब, एक कुटुंब तिथं रेस्क्यू करायचं होतं.
हा. कुठं?
हो का, ह्या समोर नदीकडाला त्यांचा बंगला आहे.
हा
दुसऱ्या मजल्यावर 6 लोक होती.
हा
मी त्यासाठी पालकमंत्र्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांच्या मिसेसना कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी फोन उचलला मिसेसने, पण पालकमंत्र्याच्या PA 10 जरी फोन केलं तरी काय फोन.
हा. कोण आहे तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री?
पालकमंत्री jaykumar gore साहेब आहे, त्यांच्या PAचा नंबर त्यांच्याकडनं घेतला, त्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी अजिबात रिस्पॉन्स दिला नाही.
हा हा हा.
ती शेवटी सकाळीच्या वेळेस पुन्हा रेस्क्यू टीम आम्ही स्वतः गेलो तिथं आणि स्वतः ती रेस्क्यू केली लोक.
किती लोक? 6 लोक.
6 लोक होती आणि रात्रभर मी फोन करत होतो तर दखल घेतली नाही.
हा
सकाळी परत.
पालकमंत्र्यांनी त्यांच्या PAने फोनची कसलीच दखल घेतली नाही. त्यांच्या मिसेसनी मला फोन नंबर दिला, पण पालकमंत्र्यांच्या त्या PAनं अजिबात दखल घेतली नाही.
हा.
काळे म्हणून कोणतर PA आहेत आणि कसलीच दखल घेतली नाही, फोन बी माघारी केला नाही, काय नाही काय नाही.
आणि शेवटी आम्ही स्वतः सकाळी जाऊन ती 6 लोक रेस्क्यू केली काल सकाळी.
पालकमंत्र्यांच्या व्यतिरिक्त कुठला अधिकारी तर आला असेल ना?
हां, अधिकारी कोणीही आलेला नाही. मी स्वतः सरपंच आहे इथं.
हां
अधिकारी कोणी आलेला नाही.
हां
फक्त की आपल्या इथल्या बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे यांच्या कारखान्याच्या लोकांनी आमच्यापर्यंत सीधा वाटप वगैरे सगळं पाण्याची वगैरे सोय अजून बिन करते.
चालू आहे.
बाकीची त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला मदत काही नाही. BDO साहेब वगैरे आज येऊन गेले ते, पण आपला ती धावता दौरा करून गेले. आणि माढ्याच्या पोलिसांची एक अशी स्थिती आहे की आमच्या बंधुराजला आणि अजून एक जणाला ट्रॅक्टरनं ओढ्यामध्ये पाठवलं त्यांनी, आणि ट्रॅक्टर बुडल्यानंतर ते पोलीस लोक पळून गेले आणि मी स्वतः माझा दुसरा ट्रॅक्टर सगळे पळून गेले आणि मी स्वतः माझ्या भाऊ बंधुराजला आणि त्या गावातल्या व्यक्तीला मी त्या पाण्यातनं ट्रॅक्टर बाहेर काढला, दुसरा ट्रॅक्टर आणून.
मदत कार्यापासून पोलीस पळून गेले. हां
आणि आज प्रशासकीय लोक कोणच नाही, सगळी पळून गेली. madha पोलीस स्टेशनचीच पोलीस होती तिथं.
आज त्या ट्रॅक्टरचा खर्च 1.5 ते 2 लाख रुपये आज त्या ट्रॅक्टर.
आज ते त्या ट्रॅक्टरचा 1.5 ते 2 लाख रुपये खर्च आहे.
हां
हा लोक आहे ट्रॅक्टर पूर्ण.
ट्रॅक्टर आता तिथे समोर आहे, ते ट्रॅक्टर खोललेला आहे.
हा
साधारण मुलगा ट्रॅक्टरवर जगणारा ते कुटुंब आहे, त्यांना एक गुंठाही जमीन नाही. तो ट्रॅक्टर आता 1.5 लाख रुपये खर्च आहे. त्यांनी काहीच दखल घेतली नाही, सगळी पळून गेले, बघायला सुद्धा आलेलं नाही.
तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचा काय विषय आहे की 13 तारखेपासून पाऊस चालू आहे आणि सीनागाव कोळेगाव धरणामधून पाणी मोठ्या प्रमाणामध्ये सोडलं.
हां हम्म
आष्टी कडा असेल, जामखेडा असेल किंवा खसापुरे असेल, सीना असेल, कोळेगाव या धरणामधलं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलं.
हम्म
नगर जिल्ह्यामधला पाऊस जो पडतो तो त्याचं सगळं पाणी या नदीच्या पात्रामध्ये येत आहे.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचा विषय एकच सांगायचा की 13 तारखेचा 17 तारखेचा पाऊस झाल्यानंतर प्रशासनाने एक GR काढलेला आहे आणि त्या GRमध्ये असं म्हटलेलं आहे की आता आपण थोडंसं प्रशासन कशी खिलवाड करतं शेतकऱ्याबरोबर ती.
हम्म हम्म
मुंबईमध्ये ACच्या ऑफिसमध्ये बसून बोलणं फार सोपं आहे, परंतु प्रत्यक्षात GR काढताना कशा खोड्या केल्या जातात त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतोय.
हम्म काय कसला GR आहे?
हा GR आहे 17 तारखेचा, पण 17 तारीख याच्यावर आहे, पण जे कृषी विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्या हातात मात्र हा GR पडलेला आहे.
हम्म हम्म
हा आदेश जो पडलाय तो 18 तारखेला दुपारी पडलाय आणि तारीख काढली आहे 17.
हम्म काय सांगतो काय GR?
तहसील कार्यालय माढानं हा आदेश काढलेला आहे की 33% जास्त अतिवृष्टी जिथं झालेली आहे त्या ठिकाणचे पंचनामे करायचे आहेत.
हम्म हम्म
परंतु मुळामध्ये पाणीच एवढं साचलेलं आहे की तुम्ही पंचनामा कशाचं करणार आहे? त्याच्यामध्ये अटी घातलेल्या आहेत, तत्वता अंशता असे काही शब्दांचे छल असतात ते केलेले आहे. त्याच्यामध्ये असं दाखवतंय की ई पीक पाणी हे कंपल्सरी केलेलं आहे.
पण आज मुख्यमंत्री आलेले होते पाहणी करायला नुकसानग्रस्त भागामध्ये, त्यांनी सांगितलं नाही आता सरळ सरळ आम्ही पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत.
ते नदीपात्राचे फक्त म्हणतायत, फक्त नदीपात्राचे म्हणतायत, परंतु पाऊस हा या ठिकाणी 131 मिलीमीटरची नोंद आहे गव्हर्नमेंटची.
हां हम्म
65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला तर शासकीय जी काय मदत असते ती मिळणं अपेक्षित आहे.
हम्म हम्म
पंचनामे अजून झालेले नाहीत.
हम्म
पंचनामे करायला एकही अधिकारी अद्याप आलेला नाही.
हम्म
कारण राज्यामध्ये शेतकऱ्यांची मागणी काय की सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा आणि आदेश मात्र काढता एक बोलता एक.
हम्म
आज अजितदादा आले, करमाळ्यापासून, कोर्टीपासून, मुंगशीपासून, माढ्यापासून solapur ला गेले.
हम्म हां हां
त्याच्यानंतर फडणवीस साहेब आले, अख्खं मंत्रिमंडळ इथं आहे, मंत्र्यांचा महापूर आहे, पण मदतीचा दुष्काळ आहे.
हां हां
म्हणजे शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळायचा हा टाकलेला डाव आहे. एका बाजूला पाऊस शेतकऱ्याला हैराण करतोय तर दुसऱ्या बाजूला फक्त फोटोबाजी आणि रील स्टार म्हणून मंत्री या ठिकाणी यायला लागलेले आहेत. काल पालकमंत्री असं स्थानिकचेही 2 आमदार आले, 5 मिनिटं आले, गाडी वळवली, फोटो काढले, व्हिडिओ घेतले, त्यांच्या पेजवरनं त्यांनी ते टाकले आणि निघून गेले. प्रत्यक्षात मात्र त्यांनी काय पाठपुरावा केलेला आहे ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी किंवा शेतकऱ्याला मदत मिळण्यासाठी लेखी काय त्यांनी मदत केली, काय केलं त्यांनी सांगावं.
दोन गोष्टी मांडतायत ते, एक GR आणि मंत्र्यांचे दौरे. एवढं सगळं होऊन झाल्यानंतर सुद्धा ग्राउंडवर स्थिती बदललेली नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. या पुढे या. काय कशामुळे पूरस्थिती निर्माण झाली आणि तुम्हाला तुमच्या गावात काय काय नुकसान झालंय?
गावात प्रचंड नुकसान झालंय. सगळं पिकाचं नुकसान झालंय, गावात घराने पाणी शिरलंय.
हा,
जनावर गेलेत वाहून.
किती किती जनावरांची जीवितहानी झाली असं तुम्हाला?
एक 50 जनावरांची जीवितहानी झाली की ती गावातली.
आमच्याकडे आलेल्या
किती काय म्हशी, गाई, बकरी?
म्हशी, गाई सगळंच मिक्समध्ये.
तर तुम्हाला तेवढा वेळ पण नाही मिळाला की जनावरांना आपल्याला दुसरीकडे शिफ्ट करता येईल.
नाही नाही, या अचानकच पाणी आलं ना.
कधी आलं पाणी? तुम्हाला कधी कळलं?
रातच्या 1:30 वाजता.
1:30 वाजता. आणि संध्याकाळपर्यंत सिच्युएशन कशी होती?
कमी होतं पाणी.
अचानक वाढलं.
हां.
पण मग आता सरकारकडून काय मदत किंवा प्रशासनाकडून काय आलंय का लोकांकडून?
अजून अजून तर काय मदत झाली नाही.
हा, सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की या पुढे या, कुणाचं अजून या बोला.
आमचं असं आहे की या ठिकाणी 50 वर्षापासून जे इतकं पाणी आलं नव्हतं, इतकं पाणी 50 वर्षात आले तर गाई, म्हशी, कोणाची शेरडं अशी भरपूर वाहून गेली ती.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तर सरकारनं, गव्हर्नमेंटनं आम्हाला सरसकट मदत द्यावी.
हम्म.
त्यांनी निसर्ग नदी पात्र धरून सरसकट पाऊस सगळीकडे झालेला आहे, त्याने वडं नाला जे सांगण्याचं अतिशय नुकसान झाले, तर त्यांनी सरसकट आम्हाला मदत द्यावी अशी वेळची आमची इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे.
हम्म. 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 मागणी सगळ्या ग्रामस्थांची झाडून एकच मागणी आहे, एकच त्यांची तक्रार आहे आणि एक प्रकारे आपण त्यांचं म्हणणं आहे की इथं मंत्री आले नाहीत, स्थानिक लोक काही आले असतील पण त्यांनी आमच्या स्थितीकडे लक्ष दिलं नाही, आमची घरं पाण्याखाली गेली आहेत, आमचे गुरं वाहून गेलेत, आमची शेती पाण्याखाली आहेत, हे म्हणतायत त्यांच्या मोटरा वाहून गेल्यात. प्रचंड नुकसान झाल्यानंतर सुद्धा प्रशासनाने आमच्या गावाकडे दुर्लक्ष केलं असं त्यांचं म्हणणं आहे. पण खरंच सरकार आता या शेतकऱ्यांची किंवा या ग्रामस्थांच्या म्हणण्याकडे लक्ष देणार आहे का? जरी मंत्री दौरे करतायत, ते ग्रामस्थ सांगत होते की फक्त घोषणांचा सुकाळ आहे, मदतीचा दुष्काळ आहे, तर सरकार या गोष्टींकडे गंभीरतेने बघणार आहेत का? जर हे लोक खरंच सांगत असतील, तळतळीने सांगत असतील, पुलाखाली मी तुम्हाला दाखवतोय इतक्या पाण्याचा प्रवाह आहे, मला बघून सुद्धा धडकी भरते आणि हा जोक नाही आहे. हा गाव तुम्ही बघा, 700 ते 800 मीटरचा व्याप हा या नदीचा आहे. त्यामुळे सरकारला या शेतकऱ्यांच्या, या ग्रामस्थांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं लागेल. त्यामुळं आता आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना खरंच मदत मिळणार का ग्रामस्थांना? आतापर्यंत जे झालेलं नुकसान आहे त्याच्या बदल्यात भरपाई मिळणार का? जरी घोषणा झालेली असली तरी सुद्धा ग्राउंडवरती जोपर्यंत या गोष्टी वर्कआउट होत नाही तोपर्यंत नेमकं काय घडतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. तुम्हाला सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कॅमेरामॅन गोपाळसोबत मी आतिक, Solapur.